हाय फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांना संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यात अगोदर तर मी आशा करते की या आठवड्यामध्ये संक्रांतीनिमित्त आपण ज्या काही रेसिपीज पाहिलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती त्या तुम्ही घरी ट्राय केल्या असतील आणि या संक्रांतीला एकमेकींना नक्कीच देताल. आणि आता उद्या आहे भोगी. भोगी म्हटलं की भोगीची एक स्पेशल अशी भाजी केली जाते आणि ती भाजी जी आहे त्या भाज्यांमध्ये जे जे पदार्थ किंवा ज्या ज्या भाज्या वापरल्या जातात त्या सगळ्या या सीझनमध्ये ज्या नव्याने उगवलेल्या असतात त्या भाज्यांचा वापर केला जातो आणि एक छान अशी मिक्स व्हेज आपण त्याला म्हणू शकतो, मराठमोळी मिक्स व्हेज भाजी तयार केली जाते. तर तीच आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भोगीची भाजी किंवा खेंगट करण्यासाठी इथे आपण भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर तर महत्त्वाची भाजी म्हणजे याला संक्रांतीची भाजी किंवा चाकवत असं देखील म्हटलं जातं. तर ही घेतलेली मी अर्धा जुडी घेतलेली, अगोदर स्वच्छ धुतली आणि मग चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं आपल्याला गाजर घ्यायचंय, शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत, मटार सोलून घेतलेला हरभरा, घेवडा, बोरं घेतलेली आहेत आणि ही जी बोरं आहेत ती आपल्याला याच्या आतली आटोळी वापरायची नाहीये, फक्त वरची साल आपण नंतर टाकणार आहोत. पांढरे तीळ, हुरडा आणि या सगळ्या भाज्यांबरोबरच इथं आपण वांग घेतलेलं आहे. तर चार मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. भोगीची भाजी करण्यासाठी आपण ज्या भाज्या आणि फळभाज्या वापरलेल्या आहेत त्याचं असं ठराविक प्रमाण नसतं. जी भाजी तुम्हाला जास्त आवडत नाही त्याचं प्रमाण तुम्ही कमी ठेवू शकता आणि जी भाजी आवडते त्याचं प्रमाण जास्त ठेवू शकता. आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्यांना आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची. तर त्याच्यासाठी आपण एक कुकर घेतलेला आहे आणि ज्या वांग्याच्या फोडी आपण पाण्यात टाकलेल्या होत्या त्या अगोदर टाकून घेते. या भाज्या शिजण्यापुरतं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. अगदी आपल्याला मीडियम फ्लेमवरती याची एकच शिट्टी करून घ्यायची आहे, कारण की असं खूप जास्त हार्ड याच्यामध्ये कुठल्याच भाज्या नाहीयेत, पटकन शिजणाऱ्या अशा ह्या भाज्या आहेत. कुकरचं झाकण लावून घेते आणि मीडियम फ्लेमवरती कुकरची शिट्टी होतीये तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती आपल्याला एक वाटण तयार करायचंय. तर त्याच्यासाठी काही साहित्य भाजून घ्यायचे आहेत, ते भाजून घेऊयात. इथं सगळ्यात अगोदर मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि हा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला तांबूस रंगावरती भाजला गेलेला आहे, बाजूला काढून घेऊयात.
आणि आता याच पॅनमध्ये आपण खोबरं घेत आहोत. साधारण अर्धा वाटी हे खोबरं आहे, हे देखील भाजून घ्यायचंय. आपलं खोबरं देखील भाजलं गेलेलं आहे, हे सुद्धा आता मी काढून घेते. इथं मी एक चमचा पांढरे तीळ घेतलेले, भाजून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा आपण मातीची भांडी वापरतो तर ती एक वेळेस गरम झाली ना, मग नंतर गॅस बंद केला तरी बराच वेळ ती गरम राहतात. तर त्याच्यामुळे आता मी गॅस बंद करतेय. आणि तीळ तुम्ही बघू शकता मस्त अशा पद्धतीने ते डान्स करायला लागलेले. आता याला काढून घेते. गॅस बंद आहे पण आपला तवा गरम आहे. तर इथं मी दोन चमचे बाजरीचं पीठ घेतलेले, हे पीठ भाजून घ्यायचंय. हे पीठ आपण या भाजीमध्ये टाकतो तर त्याची जी चव आहे ती एक वेगळ्या पद्धतीची येते, एक वेगळ्या प्रकाराची येते. थोडक्यात चव सांगायची झाली तर अप्रतिम अशी येते. बाजरीचं पीठ खमंग असं भाजून घ्यायचंय, कच्चेपणा असता कामा नये. इथे तुम्ही बघू शकता खमंग अशा पद्धतीनं आपलं बाजरीचं पीठ भाजलं गेलेलं आहे. सेपरेट काढून घेते. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सगळ्यात सुरुवातीला आपण जो हुरडा घेतलेला होता तो हुरडा या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि या हुरड्याबरोबरच मी इथं हे तीळ देखील टाकून घेते. मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवून घेतलेला तीळ आणि हुरडा काढून घेऊयात. आणि सेम याच भांड्यामध्ये इथं आपण भाजून घेतलेला कांदा टाकून घेते. त्याचबरोबर भाजून थंड करून घेतलेलं खोबरं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा. आणि आता हे सुद्धा आपण बारीक करून घेऊयात किंवा याचं वाटण तयार करून घेऊयात. आपली इतर तयारी होत होती तोपर्यंत कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. पातेल्यामध्ये मी दोन ते अडीच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तर सगळ्यात अगोदर एक छोटा चमचा मोहरी टाकून घेते, जिरं, आणि आता याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं कांदा, खोबरं, आलं, लसूण याचं ते वाटण टाकून घ्यायचंय.
आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे वाटण परतण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, पण तरी सुद्धा व्यवस्थित असं हे आपल्याला परतवून घ्यायचंय. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण तीन ते चार मिनिट व्यवस्थित असं मी परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले किंवा पावडर मसाले टाकायचे. तर या भाजीमध्ये तसं बघायला गेलं तर खूप जास्त काही पावडर मसाल्यांचा वापर केला जात नाही, अगदी मोजकेच मसाले वापरले जातात, ज्याच्यामध्ये हळद जे की बेसिक आहे, प्रत्येक पदार्थामध्ये हळद वापरलीच जाते, आणि घरगुती काळं तिखट. आता तुम्हाला ही भाजी कितपत तिखट करायची आहे त्या हिशोबाने हे काळं तिखट टाकायचंय. आणि अगदी थोडीशी धणेपूड टाकते. रेसिपीसाठी मी जे काही साहित्य वापरते, जे काही पदार्थ वापरते त्या सगळ्याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देत असते, तुम्ही तिथं चेक करत जावा ज्यावेळेस तुम्ही माझ्या रेसिपीज ट्राय करता. मसाले देखील तेलामध्ये व्यवस्थित असे परतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या या भाज्या टाकून घ्यायच्यात. त्याचबरोबर आपण जो हुरडा आणि तीळ मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं तेही टाकून घेते. आणि हे बाजरीचं पीठ चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. हे खेंगट खूप जास्त पातळ नसतं, सो थोडंसं रबरबीत किंवा आपण ज्याला सरबरीत म्हणतो तशा पद्धतीचं असतं. व्यवस्थित असं हे सगळं एकत्रित करून घ्यायचंय. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतणार आहे, कारण की हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शिजल्या पाहिजेत. आपण जे मसाले वापरलेले आहेत त्या सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर या भाजीला आला पाहिजे. भाजीमध्ये आपल्याला जे पाणी टाकायचं होतं ते मी या कुकरमध्येच गरम केलेलं आहे. खूप जास्त नाहीये, अगदी अर्धा ग्लास हे पाणी असेल. हलवून घ्यायचंय आणि आता याला आपल्याला शिजायला वेळ द्यायचा आहे. अशा पद्धतीच्या ज्या भाज्या असतात, अशा पद्धतीच्या म्हणजे आपल्या गावरान मराठमोळ्या ज्या भाज्या असतात त्या जेवढ्या जास्त शिजतील तेवढा जास्त त्या भाजीचा अर्क किंवा अंश त्या भाजीमध्ये उतरतो आणि त्याची चव अप्रतिम अशी लागते. तर त्याच्यामुळे आता याला मी झाकून ठेवते आणि साधारण एक पंधरा मिनिट आपण लो फ्लेमवरती अशी शिजू देऊयात. आता बराच वेळ झालाय, आपलं खेंगट मस्त रट रट असं शिजतंय. तुम्ही इथं बघू शकता मस्त असा त्याला रंग आलेला आहे. छान एकजीव अशा पद्धतीनं हे शिजलं गेलेलं आहे आणि याचा जो सुगंध आहे तो सुद्धा अप्रतिम असा सगळ्या किचन मध्ये दरवळतोय. आता मी गॅस बंद करते. आपलं खेंगट खाण्यासाठी तयार झालं.
भोगीच्या दिवशी खमंग असं हे खेंगट बाजरीच्या गरमागरम भाकरीबरोबर सर्व केलं जातं आणि त्या बाजरीच्या भाकरीला देखील वरनं तीळ लावले जातात आणि बाजरीची भाकरी आणि हे खेंगट याचं जे कॉम्बिनेशन आहे ते अप्रतिम अशा पद्धतीचं आहे. तर मी ज्या पद्धतीनं खेंगटची भाजी करते त्या पद्धतीनं तुम्ही करता का, किंवा तुमच्या खेंगटाच्या भाजीमध्ये काय वेगळेपण असतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.